पत्र नववे. श्री हरिदास बिहरीदास देसाई यांना. शिकागो, 15 नोव्हेंबर 1894. प्रिय दिवाणजी साहेब, आपले कृपापत्र मिळाले. मी येथे असताना देखील आपल्याला माझी आठवण आहे याला कारण आपला माझ्यावरील लोभच. आपण म्हणता त्या नारायण हेमचंद्राची माझी काही गाठ पडली नाही. मला वाटते ते बहुधा अमेरिकेत नसावेतच. येथे अनेक अद्भुत दृश्ये व विलक्षण गोष्टी मला बघायला मिळाल्या. आपण युरोपचा प्रवास करण्याची शक्यता असल्याचे वाचून मला आनंद झाला. कसेही करून आपण ही संधी हातची गमावू नये. अन्य देशांचा संबंध तुटून आपण त्यांच्यापासून दुरावलो हेच आपल्या अवनतीचे कारण आहे आणि यावर एकमात्र उपाय म्हणजे पुन्हा या जगत्प्रवाहाशी समरस होणे हाच होय. जीवनाची खूण म्हणजे गतिमानता. अमेरिका हा एक सुंदर व महान देश आहे. स्त्रियांच्या आणि गरिबांच्या दृष्टीने तर अमेरिका म्हणजे नंदनवनच. या देशात गरीब लोक तर जवळजवळ नाहीतच आणि इतक्या स्वतंत्र बाणाच्या, सुशिक्षित व सुसंस्कृत स्त्रिया जगात अन्यत्र कुठेही आढळणे दुरापास्तच. समाजातील सर्वच क्षेत्रात त्यांचा प्रभाव दिसून येतो. आपल्या दृष्टीने ही फार मोठी शिकण्यासारखी गोष्ट आहे. संन्यासी जीवनाची रीत एवढेच नव्हे तर माझी एकंदरीत राहणी देखील मला येथे मुळीच बदलावी लागली नाही. या अत्यंत आतिथ्यशील देशात प्रत्येक घराचे दार मला मोकळे आहे. ज्या प्रभूंनी मला भारतात मार्गदर्शन केले ते काय मला येथे मार्ग दाखवणार नाहीत? ते तर मार्ग दाखवीतच आहेत. एका संन्याशाने अमेरिकेत का जावे हे कोडे कदाचित आपणास उलगडणार नाही, पण त्याचे येणे आवश्यकच होते. जगाने तुमची दखल घ्यावी असा दावा तुम्ही करू शकता फक्त तुमच्या धर्माच्या आधारावरच. यासाठीच आपल्या या धर्माचे योग्य प्रतिनिधी बाहेरदेशी पाठवावयास हवेत. त्यामुळे साऱ्या देशाला कळून येईल की भारत अजून जिवंत आहे. आपण अगदी जंगली नाही हे दाखवण्यासाठी तरी निदान काही लोकांनी प्रतिनिधी म्हणून भारतातून अन्य देशात जावयास हवे. भारतात आपल्या घरी बसून तुम्हाला या कार्याची गरज भासणार नाही, पण विश्वास ठेवा की आपल्या राष्ट्राच्या पुष्कळशा जिव्हाळ्याच्या गोष्टी यावरच अवलंबून आहेत आणि ज्या संन्याशाच्या अंतरी आपल्या बांधवाच्या कल्याणाची स्पृहा नाही तो संन्यासासाठी अयोग्य आहे. त्याला शुद्ध पशुच मानावे लागेल. मी काही देशावलोकन करायला निघालेला वा चैनी प्रवासी नाही. जगलात वाचलात तर आपण पाहालच माझे काम आणि मग मला आयुष्यभर आशीर्वाद द्याल. धर्ममहासभेत माझे भाषण कसे झाले यासाठी हाताशीच असलेल्या वर्तमानपत्रातून व मासिकातून अभिप्रायादाखल आलेले काही उतारेच येथे देतो. मला घमंड मारायची नाही, पण आपला माझ्यावरील लोभ पाहता आपल्याला म्हणूनच हे सांगतो की कोणत्याही अन्य हिंदूचा अमेरिकेवर असा प्रभाव पडला नाही आणि माझ्या येथे येण्याने एरवी काही नाही तर अमेरिकन लोकांना एवढे मात्र खासच कळले की भारत आजच्याही परिस्थितीत अशी माणसे निर्माण करतो की ज्यांच्या पायाशी बसून अत्यंत सुसंस्कृत देशांनी देखील धर्माचे आणि नीतीचे धडे घ्यावेत.
हिंदू जातीने आपला हा संन्यासी इकडे पाठवण्यासाठी हे पुरेसे कारण आहे, असे आपणास नाही वाटत? याबाबतची तपशीलवार माहिती आपणास वीरचंद गांधीकडून मिळेल. पुढे आता मी काही उतारे देतो. झालेल्या त्रोटक भाषणांपैकी बहुतांश भाषणे वक्तृत्वपूर्ण असली तरी सर्वधर्म परिषदेचा यथार्थ भाव काय आहे व तिच्या मर्यादा कोणत्या आहेत हे इतक्या कौशल्यपूर्ण तऱ्हेने व्यक्त करणारे या हिंदू संन्याशाच्या भाषणासारखे अन्य कोणाचेही भाषण नव्हते. त्यांचे सारे भाषण मी पुढे उद्धृत करतो, पण त्या भाषणाचा श्रोत्यांवर झालेला परिणाम मात्र मला फक्त सूचितच करता येणे शक्य आहे, कारण परमेश्वरानेच त्यांना वक्तृत्वाचा अधिकार दिला आहे आणि भगव्या वस्त्रांनी खुलून दिसणारा त्यांचा चेहरा, त्यांचा सुबुद्ध तेजस्वी चेहरा त्यांनी सुमधुर आवाजात केलेल्या कळकळीच्या भाषणाप्रमाणेच आकर्षक होता. New York Critic. विभिन्न मंडळांमध्ये आणि चर्चेसमध्ये स्वतःच्या धर्मावर ते एवढे बोलले आहेत की आता आम्ही त्या धर्माशी चांगले परिचित झालो आहोत. त्यांचा सुसंस्कृतपणा, त्यांचे वक्तृत्व व आकर्षक व्यक्तिमत्व या साऱ्यांमुळे हिंदू सभ्यतेचे आम्हाला एक नवीनच दर्शन झाले. बुद्धिमत्तेचे तेज विलासत असलेला त्यांचा सुंदर चेहरा आणि त्यांची गंभीर सुललित वाणी यामुळे कोणाचेही त्यांच्याबद्दल एकदम अनुकूल ग्रह होतो. आपले मुद्दे व त्यावरून काढलेले निष्कर्ष कोणत्याही टिपणाच्या मदतीशिवाय ते इतक्या कलापूर्ण पद्धतीने आणि अंतःकरणपूर्ण श्रोत्यांपुढे मांडतात की श्रोत्यांना त्यांचे म्हणणे तात्काळ पटते. त्यांची भाषणे नेहमीच वक्तृत्वपूर्ण आणि स्फूर्तिदायक होतात. New York Critic. सर्वधर्म परिषदेत विवेकानंद हे सर्वश्रेष्ठ व्यक्ती होत ही गोष्ट अगदी वादातीत आहे. त्यांची भाषणे ऐकल्यावर त्यांच्यासारख्यांचा सुजाण देशात धर्मप्रचारक पाठवणे हे किती मूर्खपणाचे आहे हे आपल्या ध्यानात येते. हेराल्ड. अधिक उतारे देणे गर्विष्ठपणाचे दिसेल म्हणून येथेच थांबतो. पण जगात कुठे काय चालले आहे याची काहीच दखल न घेतल्याने कूपमंडूकासारखी अवस्था झालेल्या तुम्हा लोकांच्या निदर्शनाला वरील गोष्टी आणून देणे अत्यावश्यकच होते. माझ्या उदारहृदयी मित्रा, माझी ही टीका व्यक्तिशः तुमच्यावर नाही. आपल्या देशातील सर्वसाधारण लोकांबद्दलच मी वरील विधान करीत आहे. भारतात मी जसा होतो तसाच येथेही आहे. फरक एवढाच की येथे या अत्यंत सुसंस्कृत देशात गुणग्राहकता आहे व सहानुभूती पण आहे. आपल्या मूर्ख लोकांकडून स्वप्नातसुद्धा या गोष्टींची अपेक्षा करणे चूक ठरेल. आपल्या देशात आम्हा संन्याशांना भाकरीचा चतकोर तुकडा देतानासुद्धा लोक कुरकुर करतात. उलट येथे एका व्याख्यानाला लोक 1000 रुपये द्यावयासही तयार असतात आणि शिवाय या व्याख्यानात मिळणाऱ्या उपदेशांबद्दल चिरकाल कृतज्ञ राहतात.
भारतातील लोकांपेक्षा या अनोळखी लोकांनीच माझ्याबाबतीत अधिक गुणग्राहकता दाखविली आहे. मनातच आणले तर जन्मभर मी मोठ्या ऐशआरामात येथे राहू शकेन. पण मी आहे संन्यासी व सदोष असल्यास तरीही हे भारता, तू मला प्रिय आहेस, ही आहे माझी भावना. एवढ्याचसाठी काही महिन्यातच मी तिकडे परत येईन आणि ज्यांना गुणग्राहकता व कृतज्ञता कशाशी खातात हे माहीत नाही अशा माझ्या लोकात जसे मी आजवर केले तसेच जागोजाग हिंडून सर्व व प्रगती यांची बीजे पेरत प्रचार करेन. माझ्यासारख्या एका परक्या धर्माच्या प्रतिनिधीला अमेरिकन लोकांनी जी मदत दिली, जे आतिथ्य दाखविले, त्यांच्यावर सहानुभूतीचा व आदराचा जो वर्षाव केला, त्यांच्या तुलनेने माझ्या देशातील स्वार्थ, भीकमागू वृत्ती, गुणग्रहणाबाबतचा थंडपणा, अकृतज्ञता वगैरे गोष्टी पाहून शरमेने मला मान खाली घालावीशी वाटते. म्हणून म्हणतो की आपल्या देशाच्या जरा बाहेर या, इतर लोकांचे आचारविचार पहा व तुलनेने चांगले वाईट ठरवा. वर दिलेले उतारे वाचून तरी एका संन्याशाला अमेरिकेत पाठवण्याचे सार्थक झाले हे पटते ना? कृपया करून या गोष्टींना प्रसिद्धी देऊ नका. भारतात असताना प्रसिद्धीसंबंधी मला जशी घृणा वाटत होती तशीच येथेही वाटते. मी प्रभूचेच कार्य करीत आहे. तो जिकडे मला नेईल तिकडे मी जाईन. मूकं करोति वाचालं. ज्याच्या कृपेने मुका माणूस वक्ता होतो आणि पंगू देखील पर्वत ओलांडतो तोच मला साहाय्य करील. कुठल्याही मानवी मदतीची मला पर्वा नाही. भगवंताला वाटले तर तो मला भारतात, अमेरिकेत, अगदी उत्तर ध्रुवावर देखील साहाय्य करील आणि त्याचीच इच्छा नसेल तर इतर कोणाचीही मदत मला करण्याची ताकद नाही. सदा भगवंतांचा जयजयकार असो. आपला शुभाकांक्षी विवेकानंद.